आरोही, उठतेस का गं? सकाळचे 8 वाजत आलेत. चल, मी ऑफिसला चाललोय. आईने मला डब्बा करून दिलाय. आरोहीचा नवरा संदीप तिच्याशी बोलत होता. आरोही तनतन करतच उठली. एक दिवस केला म्हणून काय झालं? रोज करतेच ना मी. आरोही रागानेच म्हणाली. मला तसं नव्हतं म्हणायचं आरोही, मी असंच बोललो. आरोहीची चिडचिड सुरू झाली. संदीप रागानेच घराबाहेर पडला. बेडरूमचं दार जोरात ढकलून तोंडात पुटपुटतच म्हणाला, झाली हिची कटकट सुरू, असं म्हणत बाहेर पडला. काय बोलावे हिच्याशी? आरोही उठली आणि रोजच्यासारखीच आज काहीही कामे तिने केली नव्हती. सासूबाईंनी केलेल्या जेवणावर ताव मारून निघून गेली. ती संध्याकाळीच घरी आली. सासूबाईंनी विचारले, आरोही, सांगितले पण नाहीस गं, बाहेर जाते, काही झालंय का? आरोही नाही म्हणून बेडरूममध्ये निघून गेली. संध्याकाळी संदीप आला तरी आरोही रूममध्येच होती. संध्याकाळचा देखील स्वयंपाक आज सासूबाईंनीच म्हणजे मालतीताईंनीच केला. संदीपला आरोहीचं वागणं खटकत होतं. सासूबाईंनी सगळ्यांना जेवायला बोलवलं. सासरे माधवराव बाहेर गेले होते. आरोहीने मात्र भूक लागली असं म्हणत सगळ्यांच्या आधी जेवण करून रूममध्ये निघून गेली. संदीप रागातच रूममध्ये गेला. काय चाललंय तुझं? असं का वागतीस? आरोही म्हणाली, कसं वागतीये मी मला समजेल का? अगं तुला कळतंय का काय बोलतीस? तू सून आहेस या घरची. तू असताना माझ्या आईला काम करायला लागतंय. अगं तिचं वय झालंय, BP शुगरच्या गोळ्या तिला चालू आहेत आणि तिला तू कामाला लावतेस. तुझ्या या जागेवर तुझी आई असती तर? माझी आई कोठून आली? तिच्याबद्दल काही बोलायचं नाही. मी एक शब्द ऐकून घेणार नाही. आरोही रागानेच बोलली. पुढे ती रागानेच म्हणाली, मला वेगळं राहायचंय. रोजचं हे काम करायचा कंटाळा आलाय. कसली प्रायव्हसी नाही. एकटीवर खूप कामाचा भार येतोय. मला नाही जमणार सगळ्यांचं करायला. आज आईने केलं तर लगेच दिसलं. रोज बायको करते ते नाही दिसत का? आरोहीचा आवाज चढला होता. सासूबाईंना सगळा आवाज बाहेर ऐकू येत होता. नक्की सुनेच्या मनात काय चाललंय हेही सासूबाईंना समजले होते. तोपर्यंत सासरेही आले होते. त्यांच्याही लक्षात सगळ्या गोष्टी आल्या. दोघांचा मिळून एक निर्णय ठरला, गावाला राहायला जाण्याचा. सासूबाईंना मात्र मुलाच्या प्रेमाने त्यांचं मन आणखीनच हळवं झालं होतं. हा निर्णय दोघांचा आता बदलणार नव्हता. आरोही नेहमीप्रमाणे उठून तिच्याच तोऱ्यात होती. संदीपला रात्रभर झोप नव्हती. आरोहीचे विचार पाहून तो मनातून खचला होता. आईवडिलांना एकटं या वयात कसं सोडू? मनालाच प्रश्न करत होता. आईच्या प्रेमाने संदीपच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या होत्या.
ज्यांनी हाताच्या फोडासारखं जपलं त्यांना वेगळं करायचं हेच विचार त्याला पटत नव्हते. बायकोची होणारी रोजची चिडचिड ही त्याला असह्य होत होती. आरोही किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत होती. कसला तरी आवाज झाला म्हणून तिने मागे पाहिले तर सासू सासरे हातात बॅगा घेऊन चालले होते. मालतीताईंनी संदीपला हाक मारली. संदीप डोळे पुसतच बाहेर आला. दोघांच्या हातात बॅग होती. त्याला आश्चर्य वाटले. कोठे चालला तुम्ही दोघे? संदीप म्हणाला. माधवराव म्हणाले, अरे आम्ही गावाला चाललोय राहायला. इथं बंद घरात करमत नाही. तुम्ही दोघे छान संसार करताय, आमची काही गरज नाही. आम्हीही गावी राहतो, मोकळ्या हवेत जगतो, निरोगी राहतो. सासरे बोलत होते. बाबा, तुम्ही या वयात एकटं राहणार? मी नाही जाऊन देणार तुम्हाला या वयात. आमची या वयात खरी गरज आहे तुम्हाला, संदीप म्हणाला. मालतीताई म्हणाल्या, नाही संदीप, इथं राहून जमणार नाही. मोकळ्या हवेत निरोगी आयुष्य जगून बघू. तुम्ही दोघे चांगला संसार करा, आमची नका काळजी करू. संदीपच्या आईला खूप भरून आलं होतं. अश्रूंना दाबत दोघांनीही काढता पाय घेतला. आरोहीच्या तोंडून एकही शब्द आला नाही सासू सासऱ्यांसाठी थांबा म्हणून. बॅग उचलून त्यांनी गावचा रस्ता धरला. आरोही मनातून खिन्न झाली होती. नवऱ्याशी बोलण्याचीही तिची हिंमत होत नव्हती. अपराधीपणाची भावना तिच्या मनात दाटून आली. दोघे गेल्यावर संदीप आरोहीशी एका शब्दाने बोलत नव्हता. काही दिवस संदीप खूप शांत राहत होता. एका शब्दाने आरोहीशी बोलत नव्हता. जेवणही बाहेरच करायचा. आरोहीला उलट वाटायचं. भरलेलं गोकुळ हाताने उद्ध्वस्त केलं याची खंत तिला मनातून सारखी वाटत होती. गावाला मालतीताई आणि माधवराव एकटं राहून आतून खचले होते. संदीपच्या आईने तर अन्नत्याग केला होता. मुलगा डोळ्यासमोर असावा नेहमी त्यांना वाटत असे. एकुलता एक म्हणून त्यांचं जीवापाड प्रेम होतं. जेवण पोटात नसल्याने त्यांचा शुगर आणि बीपीही वाढलं होतं. गावाला आल्यापासून मालतीताईंचा रोजचा दवाखाना सुरू झाला होता. मोहनराव बायकोला खूप धीर देत होते. मालतीताईंना मात्र मुलाच्या प्रेमाने अस्वस्थ झाल्या होत्या. मालतीताईंचा आजार वाढतच चालला होता. एक महिना झाला तरी त्यांच्या प्रकृती सुधारण्याचं नावच घेत नव्हती. मुलाचं नाव फक्त तोंडात पुटपुटत होत्या. माधवराव आज दिवसातून खूप वेळा कॉल करूनही संदीप घेत नव्हता. आरोहीला कॉल करणार पण तिला काही त्यांचं पडलेलंच नसल्याने त्यांनी तिला कॉल करायचा टाळला. संदीप आज दिवसभर कामात व्यस्त असल्याने त्याचं लक्ष फोनकडे नव्हते. फोन सायलेंटवर असल्याने माधवरावांचे कॉल त्याला समजलेच नव्हते.
माधवरावांनी पुन्हा एकदा रात्री 9 वाजता कॉल केला. संदीप ड्रायव्हिंग करत असल्याने त्याने कॉल घ्यायचा टाळला. तो कॉल मालतीताईंना शेवटचा मुलाशी तोंड भरून बोलायचं असल्यानेच केला होता. त्या अखेरच्या घटकाच मोजत होत्या. रात्री 10 वाजता संदीप घरी आला. फ्रेश होऊन जेवणासाठी बसला होता. इकडे आरोही जेवण गरम करून ताट वाढत होती. दारावरील कडी वाजल्याने संदीप दार उघडायला गेला तर दारात मालतीताईंना पाहून त्याला आश्चर्यच वाटले. आई, अगं एवढा उशिरा तू इथे? ये ना आतमध्ये. कॉल करून तरी सांगायचं, मी आलो असतो न्यायला. आणि बाबा कुठे आहेत? संदीप बोलत होता. हो, अरे श्वास तरी घे, किती प्रश्न विचारतोस? तुलाच बघायला आले, तुझ्यासाठी जीव घुटमळत होता. आता मोकळे झाले, डोळे भरून पाहिलं तुला. तू नाही आलास म्हणून मीच आले तुला भेटायला. संदीप थांब, तुला मी पाणी घेऊन येतो. तेवढ्यात संदीपचा फोन वाजला म्हणून संदीप फोनच्या दिशेने गेला. बघतोय तर त्याच्या बाबांचाच कॉल होता. हॅलो बाबा, बोला ना. माधवराव गहिवरल्या आवाजातच बोलले, संदीप, आई गेली रे तुझी. शेवटची इच्छा तिची तुला बघण्याची राहून गेली. बाबा, हे काय बोलताय? संदीपने भरधाव वेगाने हॉलमध्ये आला तर तिथे त्याची आई नव्हती. खरंच त्या शेवटचं मुलाला पाहण्यासाठी आल्या होत्या का? संदीपला एक मोठा धक्काच बसला. तो एका जागेवर कितीतरी वेळ बसून राहिला होता. आईच्या आठवणीत एक मोठा हंबरडा फोडला. त्याला काय करावं सुचत नव्हतं. लगेच गाडी काढून तो गावाला निघाला. डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. हाताच्या फोडासारखं जपणाऱ्या आईला शेवटचं बघण्याचं सुखही देऊ शकलो नाही मी. किती अभागी मुलगा असं म्हणून स्वतःलाच तो कोसत होता. भरलेल्या मनातील दुःखाने अखेर त्याने गाव गाठलं. मालतीताई शेवटी स्वतःची अपुरी इच्छाच ठेवून गेल्या. त्यांच्या फोटोसमोर उभा राहिलाही. आरोहीला अपराधीपणा वाटत होतं. आरोही जेव्हा घरातून वेगळं व्हायचं म्हणाली, सासू सासरे गावाला गेले तेव्हा काही दिवसातच देवाने तिला तिच्या चुकीची परतफेड केली. तेव्हाच तिच्या आईला घरातील सुनेने वृद्धाश्रमाची वाट दाखवली. बाबा नसल्याने एकटी आई कोठे जाणार म्हणून तिची आई लेकीच्या म्हणजेच आरोहीच्या घरी आल्या होत्या. तेव्हा संदीपने तिच्या घरच्यांना आणि त्यांच्या सुनेला चांगलंच खडसावून सुनावलं होतं.
ते प्रकरण संदीपने तिथेच मिटवलं. एका आईची अवस्था मुलांशिवाय कशी होते ते आरोहीला संदीपने दाखवून दिलं. आरोहीला स्वतःची चूक उमगली होती. तिने नवऱ्याची पाय धरून माफी मागितली. पण आता तर वेळच निघून गेली होती. आई आणि मुलगा कायमचेच वेगळे झाले होते. गावाला मालतीताईंचे सगळे 13 दिवसांचे कार्यक्रम उरकले. पाहुणे आपापल्या घरी गेले. संदीपने बाबांना तुम्ही पण आमच्याबरोबर यायचे असं सांगितलं. मात्र त्यांनी सरळ नकार दर्शवला. त्यांचा मात्र आरोहीबद्दलचा राग जराही कमी झाला नव्हता. मालतीताई आज जिवंत असत्या तर आरोही चांगली वागली असती तर? आज बायको सुनेमुळेच अर्ध्यावर सोडून गेली हे त्यांना खूप खटकत होतं. माधवराव म्हणाले, तुम्ही जा, माझी काळजी करू नका, तुम्ही सुखी राहा. ते तोंड फिरून निघाले. डोळे पाण्याने डबडबले होते. एकट्याने आयुष्य कसं काढायचं हाच त्यांच्यासमोर मोठा प्रश्न होता. अचानक मागून त्यांचे पाय आरोहीने धरले. बाबा, माफ करा मला. माझी चुकी माफी मागूनही भरून निघणार नाही. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. बाबा, माझ्या चुकीची शिक्षा मला देवाने आधीच दिली आहे. तुम्ही जर आता आला नाही तर खूप मोठी शिक्षा मला मिळेल. बाबा, मुलीकडून चूक झाली म्हणून माफ करा. तुमच्या आयुष्यात माझ्यामुळे झालेली पोकळी मी भरू नाही शकत. यापुढे मात्र माझ्याकडून कोणतीही चूक होणार नाही. एक संधी द्याल का मला बाबा? माधवराव म्हणाले, बाळा, माणूस चुकतो, पण त्याची चूक वेळेतच लक्षात आलेली कधी पण चांगली. आणि आता वेळही निघून गेली. मालतीने तुला माफ केले असते. तिच्याकडून तुला मी माफ करतो, पण माझ्याकडून तुला मी कधीच माफ करू शकत नाही. माझं आयुष्य कोणत्या मार्गावर आलंय आणि आपल्या साथीदाराशिवाय जगणं म्हणजे या वयात खूप अवघड असतं, ते तुला नाही समजणार. आयुष्यात शेवटी तिच्यासोबत घालवलेल्या आठवणीतच मी गावाला घालवणार आहे. शहरात मालतीशिवाय मन नाही रमणार माझं. त्यामुळे मी इथंच राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे तुम्ही दोघे निघून जा. असं म्हणून माधवराव निघून गेले. भरल्या अंतःकरणाने दोघे निघाले. संदीप अगदी निशब्द झाला होता. नाती जिवंतपणी सांभाळली जातात. नात्यांकडे दुर्लक्ष झाल्यास ती भरकटली जातात. झालेल्या चुकींचं प्रायश्चित्त करायलाही देव कधीकधी वेळ देत नाही. त्यामुळे वागताना नेहमी विचार करूनच वागले पाहिजे. आजची स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.